नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope की तुम्ही सगळे बरे असाल. बरं, welcome to my vlog. And आत्तापर्यंतचे व्लॉग तुम्ही बघितलेच आह- असाल. तर अ, आजचा व्लॉग हा हळदी आणि लग्नाचा आहे. तर आम्ही निघालो होतो, नवरीला मुहूर्ताची हळद लावली घरी आणि मग मंदिरात निघालो होतो. तर मंदिरामध्ये दर्शन वगैरे केलं आणि बघू शकताय हनुमंताचं मंदिर आहे आणि याच्यानंतर जो बारीक मंदिर आहे तर जरीमरी मातेचं मंदिर आहे. अ, तो दोन्ही पण मंदिर खूप जुने आहेत, पण हा मंदिर अ, पूर्ण व्यवस्थित बांधला आहे, मोठा आहे खूप आणि जरीमरी मातेचं मंदिर खूप छोटं आहे. तर असे गावात आमच्या दोन ते तीन मंदिरं आहेत. तर पहिला इकडे आलो होतो, नंतर देवीच्या मंदिरात नेलं होतं. तर अ, गावच्या पद्धती असतात खूप, म्हणजे जसं की पाया वगैरे पडणं, देवाक वगैरे घेऊन जाणं. तर आम्ही रात्री देखील गेलो होतो देवाक वगैरे घेऊन. तर अ, आता इथे पाया वगैरे पड पडली ही आणि आता सकाळी नवरीला घेऊन येतात आणि रात्री तिचे आई वडील येतात. अशी काहीतरी पद्धत आहे म्हणजे आमच्या गावी. मला माहीत नाही तुमच्याकडे कशी आहे, तर तुमची पण पद्धत काय असेल लग्नातली तर ती मला नक्की शेअर करा. हा बघा मंदिर. आता इथे पण पाय वगैरे पडून झालं. आता आम्ही इथे गावातल्या मंदिरात आलो. अ, जरीमरी मातेचं मंदिर आहे, ते स्टार्टिंगलाच लागतं मंदिर आणि हे थोडं आतमध्ये आहे, गावातमध्ये आतमध्ये आल्यावर. तर अ, अशा प्रकारे मग आलो, जेवण वगैरे घेतलं आणि मग हिला ती अंगणात बसून हळद लावत होते सगळेजण. म्हणजे गावातल्या बायका वगैरे जमल्या होत्या खूप आणि अ, बसवली होती, तयारी केली होती आणि आता तिला हळद लागणार होती. तर सकाळी मॉर्निंगला मुहूर्ताची हळद लागते आणि त्याच्यानंतर ती दुसरी हळद असते ती लागते. तर अ, भरपूर फोटो वगैरे काढले आणि ही गावची काहीतरी पद्धत असते अशी, ते काहीतरी करतायत तर मी ते तुम्हाला दाखवते. ते असं काट्या घेतात आणि उकळ टाईप काहीतरी म्हणजे खाली असतं असं हळकुंड ताटामध्ये असतं काहीतरी आणि त्याला ते टेचतात, अशी काहीतरी प्रोसेस आहे ही गावची. तर मी माझ्या नजरेत आली तेवढी मी तुम्हाला ती शेअर केली माझ्या ब्लॉगमध्ये. तर अ, ही नवरी, नवरीची आई, ते पप्पा असे तिघंजणं बसून बसले होते आणि बाकीच्यांनी आत्या मावशी काकांनी ते उकळ धरलं होतं. अँड हे ना गावामध्ये प्रत्येक गावामध्ये मला असं वाटतं हळदीला पोळ्या बनत असतील ना, तर ही तीच प्रोसेस आहे, पोळ्या बनवत होते. हे थोडेसे फोटो शेअर केले तुम्हाला. आणि मग नंतर झाली संध्याकाळ. तर संध्याकाळी आलो, फ्रेश वगैरे झालो, रात्र जेवलो वगैरे आठ नऊ वाजता चिकन वगैरे आणि मस्तपैकी डीजेवर गेलं नाचायला. तर अ, मला तुम्ही सकाळी बघितलीच होती, ते यातली मी कुठली आहे तुम्ही ओळखून जा. <laughs> आमच्या मागे डीजे होता आणि खूप नाचलो, खूप नाचलो आणि अक्षरशः एवढे पाय वगैरे दुखत होते, पण दुसऱ्या दिवशी लगेच लग्न होता म्हणून अ, ठीक आहे. आणि बघा समोरच्या साईडला मुलं नाचत होती, इकडच्या साईडला मुली नाचत होत्या. आणि हा गाणा I think कुठला होता, झालंय जिंग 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 झिंगाट, I think तोच होता. <laughs> हा तोच गाणं होता वाटतं, काय माहिती मी विसरली आता, पण I think तोच होता. अँड खूप मस्त मजा मस्ती केली, नाचलो वगैरे, कारण की दुसऱ्या दिवशी होतं लग्न. लग्नामध्ये एवढं नाचायला भेटत नाही, पण अं, हळदीला खूप नाचायला भेटतं. तर खूप एन्जॉय केला आणि मी थोडा आवाज म्यूट केला आहे, कारण की जर आवाज मी तसाच ठेवला असता ना तर कॉपीराईट लागलं असतं, म्हणून मी आवाज ठेवला आहे. आणि मग नाचून वगैरे आम्ही रात्री गेलो झोपायला.
The next day.
तर दुसऱ्या दिवशी सकाळी मी आली होती रांगोळी पाडायला. हा एंट्रन्स आहे, इथेच नवरदेव येणार होता सकाळी. अँड बघा मांडव किती छान वाटत आहे आता. तर मी बाकीच्या सगळ्या गोष्टी घेतल्या नाही, मंगळ अष्टका वगैरे बोलतानाचं डायरेक्ट ते फेरे वगैरे घेतात ना, तोच मी ब्लॉग घेतला, इकडूनच घेतला, कारण की भावाकडे कॅमेरा मोबाईल दिला होता मी करायला, पण त्यांनी काही केलं नाही वाटतं शूट. तर ह्यात पण तुम्ही मला ओळखलं असेल जर तुम्ही माझे फोटो बघितले असेल तर. <laughs> आणि बघा मम्मी पप्पा इथे कन्यादान करतायत, कारण की दीदीचं कन्यादान माझ्या मम्मी पप्पांनी केले होते, माझे मम्मी पप्पा तिचे मामा आहेत. तर अशा प्रकारे लग्न पार पडलं होतं. आणि इकडे पण मी समोर बसली आहे बघा, कॅमेरामॅन दादा बाजूला झाल्यावर मी स्माईल करते. तर करवली असल्यामुळे ना खूप म्हणजे आपल्याला ते सोडून जावंच नव्हतं लागत, ते हातात धरून राहायला लागत होतं चोवीस म्हणजे तिथं पूर्ण वेळ. तर अशा प्रकारे लग्न पार पडला, छान जेवलं वगैरे. आणि दीदीच्या इकडे वरातीला सुद्धा गेलो होतो, पण तिथं पण मी एक पण ब्लॉग नाही घेऊ शकली. अँड तिथे पण थोडंसं नाचलो वगैरे बरंच. आणि मग रात्रीच आम्ही लगेच रिटर्न तिकडून पण निघालो, आम्ही थांबलो नाही जास्ती. तर संसार वगैरे पण मी व्हिडिओत घ्यायला विसरली. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.